बोल ना.
नमस नमस्ते, मैं हूँ हवा.
अगं बोल ना.
हवा हूँ हवा, मैं बसंती हवा हूँ, सुनो बात मेरी अनोखी. हे राम, हे काय आहे? मला तर सगळ्यांनी नको नको केलं आहे.
का ग, काय झालं?
अरे आजूबाजूला पहा जरा, डोळे कान उघडे ठेवा, पहा ऐका.
दम
मारो दम.
हो टीचर.
मला दम्याचा त्रास आहे, या धुरामुळे मला खूप त्रास होतोय. हे पहा, यांना सिगरेट पिऊन किती मजा येते आणि मला किती त्रास होतो यांना यांची कल्पना तरी आहे का? आणखी या गाड्यांची वर किती किती दूषित करत आहेत मला मला तर काही सुचतच नाही.
हो ना, खरंच ग, खूप खराब करतात तुला आणि याचा परिणाम आपल्या मानव प्राण्यांवर होतो. मी तर चोवीस तास कामात असताना प्रोडक्शन पण महत्वाचे आहे.
हो, सगळीच महत्वाची आहे, पण मी पण तेवढीच महत्वाची. मी नाही तर कोणीच नाही, कधीच नाही आणि कुठेच नाही. मला वाचवा, मला वाचवा.
पण याचे उपाय काय?
झाडे लावा, झाडे जगवा. एक व्यक्तीने एक झाड लावा, मग पहा मी किती शुद्ध शुद्ध राहते.
चला तर आपण सर्व शपथ घेऊया.
आओ मिलकर कसम खाए, प्रदूषण को हम दूर भगाए, अपनी जिम्मेदारी निभाए, प्रदूषण पर हम रोक लगाए. आओ मिलकर कसम खाए, कसम खाए, कसम खाए. धन्यवाद.